A one film television and social media स्टुडिओच्या वतीनं मौसम मस्ताना या सुरेल गीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं.
सोलापुरातील शिवछत्रपती रंगभवन येथे शनिवारी सायंकाळी A one Film Television and Social Media Studio, News Line National आणि the news plus चॅनलच्या वतीनं मौसम मस्ताना या सुरेल गीतांच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. विशेष म्हणजे याच दिवशी गानकोकिळा भारतरत्न लता मंगेशकर यांचा जन्मदिनही होता. या कार्यक्रमात राधा मंगेशकर, मोहम्मद आयाज तसंच एजाज अहमद यांच्यासह A one Film Television and Social Media स्टुडिओचे proprietor तसंच the news प्लसचे राजेंद्र पंडित, कोमल गायकवाड, पूनम लड्डे यांनी आपल्या सुरेल गायकीनं सोलापूरकरांना मंत्रमुग्ध केलं. यावेळी स्टुडिओतील सहकलाकार शिवन्या पवार, वसीम शेख, सतीश आयगोळे, फारुख शेख, नागेश वाघमारे, सुधाकर मिरजकर, राजकुमार चिंचोलीकर, भारतभूषण स्वामी, शब्बीर बंडी, डॉक्टर प्रसन्न घवाणे, प्रतिमा बेनगी, सरिता राठोड, दयानंद ढेकळे आदींनी हिंदी तसंच मराठी चित्रपटसृष्टीतील अप्रतिम अशी गाजलेली गाणी सादर केली. गाण्यांच्या या मैफिलीचा आनंद घेण्यासाठी सोलापुरातील शिवछत्रपती रंगभवनामध्ये रसिकांनी मोठ्या प्रमाणात आपला सहभाग नोंदवत प्रत्येक गाण्याला दाद दिली. यावेळी राधा मंगेशकर यांनी देखील लता मंगेशकर यांच्या जन्मदिनी या विशेष आयोजनाबद्दल आयोजक तसंच सोलापूरकर रसिकांना धन्यवाद दिले.
मैं यही कहना चाहूँगी, thank you so much. The pleasure is all mine. So मैं अयाज भाई और सभी से बहुत ही शुक्रगुजार हूँ कि आपने मुझे बुलाया और मुझे ये इज़्ज़त दी. Thank you so much. और आप सभी भी खुश रहें और आबाद रहें. Thank you so much. Thank you.
Hindi चित्रपटसृष्टीतील लता मंगेशकर, मोहम्मद रफी, मुकेश, किशोर कुमार, एस पी बालसुब्रमण्यम, आशा भोसले आदी कलाकारांनी गायलेल्या सदाबहार गीतांनी शनिवारची संध्याकाळ सुरमई झाली होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी वसीम शेख, राजेश कानडे, कुंदन पोटभरे, आनंद देशमाने, विजय कालेकर, अतिक शेख आदींनी परिश्रम घेतले.
मोठ ही संसाराची तू अन्नपूर्णेची सावली, संस्कारात तूच खरी, तूच माय माऊली, तूच माय माऊली.
राज्यातील भगिनींच्या सन्मानार्थ महाराष्ट्र शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रातील प्रत्येक पात्र महिलेच्या बँक खात्यात दर महिना पंधराशे रुपये जमा होणार. सन्मान बहिणींचा, सन्मान महाराष्ट्राचा.